CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पालकमंत्र्यांच्या गळ्यात डॉक्टर बच्छिरे यांनी घातली 10 प्रश्नांची माळ. लोणार बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांच्या गळ्यात डॉक्टर बच्छिरे यांनी घातली 100 प्रश्नांचे लेबल लावलेले पुष्पहार घालण्यात आले. सविस्तर बातमी अशी की लोणार तालुक्यातील अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आलेले पालकमंत्री माननीय मकरंद पाटील यांना विश्रामगृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी शेतकऱ्यांच्या समस्याचे 10 प्रश्नांचे लेबल चिटकून पालकमंत्र्यांचे आगळेवेगळे स्वागत करून पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले. डॉक्टर बच्छिरे यांनी पालकमंत्र्यांना विचारलेले प्रश्न: पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे विदर्भात सरसकट नुकसान भरपाईचे अग्रिम सानुग्रह अनुदान कधी देणार? गत 2 वर्षाची गारपिटीची नुकसान भरपाई कधी देणार? गत 2 वर्षाच्या अतिवृष्टीची मदत कधी मिळणार? शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार? गत 3 वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना कधी देणार? शेतकऱ्यांना पीक कर्जातून कधी मुक्त करणार? शेतकऱ्यांची वीज बिल कधी माफ करणार? 2025च्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई कधी देणार? महाराष्ट्र शासन शेतकऱ्यास कधी दिलासा देणार? जलजीवन मिशन मधील भ्रष्टाचार दूर करून हर घर जल में जल कधी देणार? पालकमंत्र्यांच्या गळ्यात या प्रश्नांचं लेबल लावून स्वागत पुष्पहार घालून निवेदन देऊन विचारणा केली असता पालकमंत्री यांनी लवकरात लवकर या प्रश्नांची उत्तर आपणास मिळतील अशी हमी सर्व जनसमुदायासमोर दिली. प्रसंगी मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सिद्धार्थ खरात साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, तालुका प्रमुख राजू बुधवत, शहर प्रमुख गजानन जाधव, महिला तालुका संघटिका तारामती जायभाये, संजीवनी वाघ, लुकमान कुरेशी, श्रीकांत मदनकर, तानाजी मापारी, सुदन अंभोरे सर, तानाजी अंभोरे, कैलास अंभोरे, ज्ञानेश्वर दूध मोगरे, अशफाक खान, फईम खान, रामभाऊ मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.